नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे राज्यातील 2024मध्ये अतिवृष्टी झाली. जून, जुलै, ऑगस्ट या कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी जे पिकं पेरले होते त्यामध्येच आता ऑगस्ट महिन्यात भरपूर सारा पाऊस झाला आणि त्यामध्ये परभणी, लातूर, नांदेड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. त्यासाठी आता शासनाचा GR निघालेला आहे आणि ह्या GRमध्ये आता ही मदत शेतकऱ्यांना दिली जात आहे. तर चला GR बघूयात आणि कशा पद्धतीनं ही मदत शेतकऱ्यांना मिळते ते पण बघूया.
तर मंडळी, हा 4 ऑक्टोबरचा शासन निर्णय. मंडळी, ऑगस्ट व सप्टेंबर 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी झाली. यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. त्यामध्ये शासनाने आता त्या शेतकऱ्यांचं ज्या ऑगस्ट आणि ऑक्टोबर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यासाठी रुपये 997 कोटी 4,36,000 रुपये मंजूर केलेले आहेत. मंडळी, हे निधी शेतकऱ्यांना DBTद्वारे त्यांच्या खात्यावर देखील दिलं जाणार आहेत. तर मंडळी, आता यामध्ये जे जिल्हे आहेत आणि जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे ती आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, सर्वप्रथम जो जिल्हा येतोय तो म्हणजे विभाग येतोय तो कोकण आणि कोकणमधला सर्वप्रथम जिल्हा येतो रायगड. रायगड जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या 147 आणि त्यांना जो निधी आहे तो 4,75,000 आहे. त्यानंतर रत्नागिरी जिल्हा येतो. रत्नागिरी जिल्ह्यातील 144 शेतकऱ्यांना 3,73,000 एवढा निधी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे बाधित शेतकरी आहे ते 250 आहे आणि त्यांना निधी 5,53,000 आहे. म्हणजे एकूण 14 लाख एवढा निधी ह्या शेतकऱ्यांना दिला जातो आहे. त्यानंतर येतो चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यासाठी बाधित शेतकरी संख्या आहे बाधित शेतकरी संख्या आहे 6172 आणि यांना जो निधी मिळतो आहे तो निधी मिळतो आहे 932.2 एवढा निधी यांना मिळतो आहे. त्यानंतर येतोय बीड जिल्हा, संभाजीनगर विभाग येतोय. संभाजीनगर विभागातील बीड जिल्ह्यासाठी बाधित शेतकरी संख्या आहे 79,492 आणि यांना जो निधी मिळतोय तो निधी मिळतोय 5,462,98,000 एवढा निधी यांना मिळतोय. त्यानंतर येतोय लातूर. लातूरमधील बाधित शेतकरी संख्या आहे 326 आणि यांना निधी मिळतोय 21,08,000 रुपये. त्यानंतर येतोय परभणी. परभणी जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या आहे 5,29,771 एवढी बाधित शेतकरी संख्या आहे आणि याला निधी मिळतोय तो 54,859,89,000. आता येतोय परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या आहे 5,29,761 आणि याला निधी मिळतोय तो 54,859.89. त्यानंतर येतोय लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या आहे 3,58,767 आणि याला निधी मिळतोय तो आहे 3,84,014.38 असा हा निधी आता ह्या जिल्ह्याला मिळतोय. तर मंडळी यामध्ये येतोय लातूर, त्यानंतर परभणी, त्यानंतर बीड, त्यानंतर चंद्रपूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड असा हा जिल्हे आहेत आणि जिल्ह्यातील शेतकरी संख्यांना आता हा निधी लवकरच त्यांना DBTद्वारे त्यांच्या खात्यावर वर्ग केला जाणार आहे. तर मंडळी ही होती छोटीशी अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.